सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, तिलेक संस्था जोती सहकारी पतसंस्था कोपरगाव कोपरगाव शहरातील सर्व्हे नंबर एकशे पाचमधील अक्सा मस्जिद येथे आमदार आशुतोष काळे यांच्या विशेष प्रयत्नाने अल्पसंख्याक बहुल नागरिक क्षेत्र विकास कार्यक्रम अंतर्गत सभामंडप बांधकाम करणे व विकास कामे करण्याकरिता पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता सदर पंचवीस लाख रुपये निधीतून बांधण्यात आलेल्या सभामंडपाचे आज गुरुवार दिनांक एक ऑगस्ट रोजी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले आहे यावेळी आमदार आशुतोष काळे यांचा मुस्लिम समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे यावेळी मुस्लिम धर्मगुरू मौलाना आसिफ मौलाना मुख्तार मौलाना उबेद मौलाना निसार मौलाना हाफिज बशीर मुख्याधिकारी सुहास जगताप उपमुख्याधिकारी मनोज कुमार पापडीवाल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुनील गंगुले माजी नगरसेवक हाजी महमूदभाई सय्यद फकीर मामू कुरेशी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष नवाजभाई कुरेशी मुस्लिम कमिटीचे तालुकाध्यक्ष भाई शेख भाई मनसुरी आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी माजी नगरसेवक कार्यकर्ते व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते निर्भीड न्यूज योगेश जोखे कोपरगाव आणि हे बंधान करून मला निवडून आणण्याचं काम केले आणि म्हणून त्या आपल्या समाजाचं फार मोठ कर्ज म्हणा उपकार म्हणा माझ्या होत आणि म्हणून चांगल्या प्रकारे आपल्या समाजासाठी काम करण्याची या पाच वर्षामध्ये मी त्या ठिकाणी निर्णय घेतलेला होता म्हणून आपल्या समाजाला किंवा सर्व समाजांना निधी देत असताना मी सगळ्यांना बोलून त्यांना सांगितलं बा आपल्या जे कुठलं श्रद्धास्थान असेल मंदिर असतील सांस्कृतिक भवन असेल जिथे समाजाचे लोक एकत्र येतात अशा लोकांना अशा सर्व समाजांना मी निधी देण्याचं काम त्या ठिकाणी केलं परंतु सगळ्यात जास्त निधी जर दिला असेल तर आपल्या मुसलमान समाजाच्या सर्व ठिकाणी म्हणजे आपले मदारसा असू आपले कब्रस्तान असू आपले आता मस्जिदला तर घेत नाही आपण पण त्याचा परिसर असू शाळा असू अशा सर्व ठिकाणी मी निधी देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केलेला शहरामध्येही केला मध्ये पण केला त्याचा हिशोब काही इथे मांडणार नाही परंतु आपल्या समाजाने भरभरून प्रेम दिलं मला त्याच्यामधून कुठेतरी उतराई होण्याचा माझा प्रयत्न या निमित्ताने राहिला तसेच आपण भविष्य काळामध्ये भरपूर कामं आपल्याला करायची मागचा इतिहास जर बघितलं कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब असतील माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांच्यावर देखील आपल्या सर्व समाजाचं आणि आमच्या समाजात किंवा आमच्या परिवारामध्ये मेहमूदबाई म्हटले का कायम आपल्या लोकांशी आमचे चांगले संबंध राहिले शेती असेल कुठली संस्था असेल ते कायम आपल्याबरोबर आपला समाज त्या ठिकाणी राहिलेला आहे आणि म्हणून हे पिढ्यान संबंध पुढे चालू ठेवण्याचा माझा प्रयत्न आपल्या सर्वांचं प्रेम आमच्या परिवारावर आहे आणि म्हणून आम्ही तेवढ्याच आपुलकीने आपल्या सर्व सुखदुःखामध्ये त्या ठिकाणी राहत असतो मी या निमित्ताने एवढंच सांगेल विधानसभेची आता जरी निवडणूक आहे पूर्ण निवडणुकीपुरता असं नाही पण कायम आपले काही प्रश्न जरी असले मी कायम आपल्या बरोबर नाही अशा प्रकारचा शब्द या निमित्ताने देतो आपण सर्वजण ज्या पद्धतीने मागच्या मागे मागच्या काळामध्ये माझ्या मागे सर्वांनी ताकद उभी केली परत एकदा ती वेळ आणि ते काळ आलेला आहे आपल्या आशीर्वादाची परत आपल्या सहकार्याची मदतीची परत मला या ठिकाणी गरज आहे ते आपण सर्व समाजाच्या लोकांकडनं मिळून द्याल आसिफ साहेब आपण असाल निसारसाहेब आपण असाल सर्वच मौलाना या ठिकाणी आपण ही जबाबदारी पार पडाल अशी अपेक्षा आपल्याकडनं करतो आपण जे काही आता भविष्य काळामध्ये जरी प्रश्न सांगणार आहे ते सोडवण्याचा माझा प्रयत्न राहीलच एवढा शब्द या निमित्ताने देतो आणि बाकी प्रश्न आहे जे नुसते आपल्या समाजाशी नाही प्रामुख्याने त्याच्यामध्ये पाण्याचा प्रश्न आहे एकशे एकतीस कोटीची पाणी पुरवठा योजना आपण त्या ठिकाणी मंजूर करून आणलेली आणि काम कामही पाच नंबर तलावाच आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे थोड्याफार अडचणी काही पावसामुळे काही गोष्टींमुळे येत आहे पण मला खात्री आहे का ते तलाव जे काही रोटेशन सुटलेले त्याच्या शेवटच्या टप्प्यात का होईना आपल्याला त्याच्यात पाणी घेता येईल आणि आपल्या सर्वांना भरघोस पाणी त्या ठिकाणी देता येईल अशी परिस्थिती त्या ठिकाणी पाच नंबर तलावाच्या माध्यमातून निर्माण होईल पाच नंबर तलावाबरोबर एक ते चार नंबर तलावाची देखील दुरुस्ती त्याच्यामध्ये दे आहे आपल्या भागासाठी एक टाकी अजून त्या ठिकाणी मंजूर आहे त्याची जागेचा थोडा प्रश्न आहे जागेचा थोडं प्रश्न मिटला आपल्या या भागासाठी अजून एक टाकी त्या ठिकाणी होणार आहे म्हणून मुबलक पाणी आणि चांगल्या प्रेशरनी पाणी या परिसरामध्ये दे देखील कसं उपलब्ध होईल या माध्यमातून ते होणार आहे पाईपलाईनचे काम आपण पाहतोय चालू आहे आपल्या परिसरामध्ये असलेलं ग्रामीण रुग्णालय त्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय आपण मंजूर करून आणलेलं आहे शंभर बेडचं उपजिल्हा रुग्णालयाचं काम त्या ठिकाणी चालू झालेलं आहे त्याचबरोबर ठिकठिकाणी थीक आपण व्यापारी संकुल त्या ठिकाणी मंजूर करून आणले जे आपले छोटे मोठे व्यापारी आहे त्यांना व्यापार करण्यासाठी पुरेशी जागा उपलब्ध नाही म्हणून आपण व्यापारी संकुल त्या ठिकाणी मंजूर करून आणलेले त्याचंही काम लवकरात लवकर चालू होईल बस डेपोच्या तिथे व्यापारी संकुलचं काम आता ऑलरेडी चालू झालेलं आहे परंतु असे भरपूर सारे प्रश्न आहे जे शहराच्या भर वैभवामध्ये भर घालणारे नगरपालिकेची इमारत असू आपलं अमरधाम असेल अशा अनेक काम याच्यामध्ये कोर्ट आहे पोलीस स्टेशनची वसाहत आहे पोलीस स्टेशनची इमारत आहे माग ईदगाह मैदान आहे याच्यासाठी पण आपण किती लाखाचे पन्नास लाख रुपये आपण कॉन्क्रिटीकरणासाठी मंजूर केलेले आता बाई तर नाही ना त्यांचं वारंवार सांगणं असतं ते पाणी जाऊन जाऊन तिथून माती खसळायला लागली त्याच्यामुळे त्यालाही भिंत आपल्याला नदीच्या बाजूने बांधून याची माती कसळणार नाही त्याच्यासाठी आपल्याला निधी मंजूर करून आणावा ला लागणार आहे त्याचाही प्रस्ताव आपण तयार केलेला आहे आणि सकाळीच मेमुई म्हटले ईदगामध्ये ती मागे इमारत आपलं भिंत असती त्याचे त्याच्यावर हे असत ते कमान टाईप असतं ते जी ईदगाचं जसं जुन्या ईदगामध्ये आहे याचं पण आपण एस्टिमेट करतोय तो तो छोटा विषय तसा पण याचंकरण असेल त्याचा विषय असेल या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला त्या ठिकाणी मिळवायचा आहे आता कॉन्क्रिटीकरणाचं तर आलेलं आहे पण बाकीचे पण भरपूर काम आपल्या विविध ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न करतोय आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची अपेक्षा नहीं रही इलाके के रहने वाले हमारे आवाम और नाम आज ये खुशी का मौका है कि आज इस इलाके की और हमारे शहर की बहुत बड़ी जरूरत हाल की शकल में आमदार अशोक दादा के जरिए पूरी हुई है पहले से ये जरूरत महसूस की जा रही तो है बरसों से जब से यहाँ मंदिर कायम हुई कब्रस्तान है यहाँ मुस्लिम आबादी के काफी तादाद में लोग यहाँ बसते हैं लेकिन ऐसी कोई जगह नहीं थी कि जहाँ पर कोई प्रोग्राम किया जा तो सके कोई कार्यक्रम किया जा सके दादा के सामने ये बात रखी गई तो उन्होंने इसको किया और बहुत बड़ी निधि देकर जो है आज मुस्लिम समाज की जरूरत को पूरा किया तमाम मुस्लिम समाज की तरफ से खासतौर से इलाके के रहने वाले हमारे मुस्लिम नौजवान और सब और लोगों की तरफ से आइंदा अशरुज राधा का तेजी से शुक्रिया अदा करता हूँ और ये उम्मीद करता हूँ कि आइंदा जो भी काम समाज के आपके सामने आते हैं आप उसको पूरा करेंगे इन इसका जो है इसका सवाल और इसके जो है फायदे आज आपकी ज़िंदगी में आपको इन जरूर ज़र मिलेंगे मैं तमाम लोगों की तरफ से आपका शुक्रिया अदा करता हूँ जय हिंद जय महा

సభ సీసారీ పడలే తీసు వర్షా